सध्या सोयाबीन ह्या पिकावर पिवळा_मोझॅक_रोग ह्या विषाणूजन्य रोगाचा बऱ्याच ठिकाणी प्रादुर्भावाची सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव तिथे दिसत आहे. तर आपण बघू शकतो ह्या झाडावर अशा पद्धतीने जर आपले पानं जर असे पिवळे होत असतील तर ह्या पिवळा_मोझॅक_रोग आहे. आणि ह्या रोगाच्या व्यवस्थापनासाठी बऱ्याच वेळेस जे विक्रेते आहेत दुकानदार ते म्हणजे विषाणूजन्य रोगासाठी काहीतरी औषधाची शिफारस करत असतात, पण ह्या रोगासाठी कुठलंही औषध नाही आणि हा रोग जो आहे तो तिथे दुरुस्त होऊ शकत नाही. तर ह्या रोगाचा आपण फक्त प्रसार कमी करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला खालील म्हणजे पुढील उपाययोजना आपण तिथे करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणलं तर अशा पद्धतीचे जर रोगीट झाडं आपल्या शेतामध्ये जर दिसत असतील तर ते रोगीट झाडं काढून नष्ट करणं सगळ्यात पहिली बाब अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण हा रोग जो आहे तो पांढऱ्या माशीमुळं म्हणजे रोगीट झाडापासून निरोगी झाडाकडे पसरतो. तर अशा वेळेस आपल्याला पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे 8 ते 10 चिकट सापळे प्रति एकर तिथं लावणं गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर रासायनिक कीटकनाशकाची फवारणी घेताना आपल्याला थायमिथोक्झॅम 3 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी, त्याचबरोबर ॲसिटामाप्रिड 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी किंवा ॲसिटामाप्रिड अधिक बायफेनथ्रीन नावाचे हे जे संयुक्त कीटकनाशक आहे याची 5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी ह्या प्रमाणात तिथं फवारणी घ्यायची. या तिन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक आपण पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनासाठी तिथं वापरू शकतो. तर अशा पद्धतीने ह्या रोगाचं व्यवस्थापन होतं. या रोगाला प्रसार कमी करण्यासाठी हे रोगीट झाडं काढणं सगळ्यात महत्त्वाची बाब आहे आणि ती शेतकऱ्याने करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.